नाही, आधी तू सांग.
मला नाही येत. तू भारी सांगते का नाही? कोण भारी सांगतं?
शरण्या, काकाला नाही गोष्ट सांगायला, तू सांग माऊला आणि काकाला एक गोष्ट छानवाली.
उंदराची.
एक साईबाबा मंदिरापाशी झाडाखाली बसला होता. एक उंदीर आला होता. ती
हा, नाही हसत नाही मी, मला लय भारी वाटलं. हा.
नुसती सांग.
सांग. आणि आता कोण हसत नाही.
सॉरी बाळा, Kaka नाही हसत आणि मी पण नाही हसत.
बस मारलं. सांग आता नाही कोण हसत. हा, सांग. नाही तू सांग.
एका दिवशी दाढी केली नाही.
सांग. दुसरी दुसरी सांग.
सांग लाडूबाई, गोष्ट सांग.
एक वाघ आला होता. ती पुढं ती वाघ आला होता. ती मग काय?
आता हसलोच नाही मी. हा. पंजा पंजा.
पंजा झाडाखाली बसलेले.
पंजा झाडाखाली बसलेला.
अगं पंजा येते वाघाचा. आता सगळी झाडाखाली बसतात सगळी.
वाघाचा पंजा पण झाडाखाली बसलेला. हा.
एक साईबाबा मंदिराखाली उंदीर बसला होता.
सेम साईबाबा सारखं दिसतंय.
नाही, ते साईबाबांचं तिने बघितलं असेल ना, मग मला दाखव साईबाबांसारखं होतं म्हणून.
चित्र बघून सांगते गोष्टी. हा, बरोबर आहे तुझं, काय चुकत नाही. जी येते ती दुसरी गोष्ट सांग की.
हा, मी
शरण्या, छान आम्हाला म्हातारीची गोष्ट सांग.
छान अशी गोष्ट सांग आम्हाला. आम्हाला छान गोष्ट सांग एक.
म्हातारीची गोष्ट सांग, म्हातारीची.
म्हातारीची सांग.
हत्ती सांगा आता.
हा, हत्तीची सांग.
शरण्या म्हण, एक मोठा हाती घूमने चला.
चित्र दाखव रे, कुठली आहेत. ए, इकडे दाखव मला. जय Kaka, दाखव रे कुठली गोष्ट सांगते, म्हणजे प्रेक्षकांना पण कळेल नक्की काय विषय आहे.
हा,
हा, सांग आता गोष्ट.
सांग गोष्ट.
हा.
एक हाती होता. मग ती कासव एक होता. मग ती ही कासव आहे काय?
बेडूक आहे बेडूक.
ही बेडूक ती रडायला लागला. हत्ती होता. ती मग चिखलमध्ये पडला होता. ती एक चिमणी बसलेली झाडा. ती फक्त नावानी सगळी झाडावर बसलेली. मग ती हत्ती चिखलात पडलेला.
एक बेडूक ती दगडावर बसलेला, मग ती ढकलून देत होता हत्तीला.
कोणाला? हत्तीला बेडूक.
अयो, बेडूक हातीला ढकलून देत होता.
शरण्याची गोष्ट किती छान आहे.
दुसरी थांब. काय हसतात आपल्याला, आपण दोघंच.
हा, दुसरी सांग आता. अयो, झाडावर चिमणी नावाने बसली होती.
कावळ्या सांगा.
हा, आता दुसरी सांग. ए, तुझं तू कर काम, माझं मला बघू दे इकडं.
सांग पिनुडी.
कशाला हसताय तुम्ही?
नाही हसत.
ना असं सॉरी.
हा, सांग तू.
हाताची तोंडावर घेणारा मुका.
<laughs>
आणि ते दादांनी शिकवलंय.
तोंडावर गोड घेणार अजून मुका.
हे नवऱ्याचा मुका.
घेणार का मुका? होय रे.
हा.
कोण शिकवतं पिनुडीला असं?
शाळेत.
ए, शाळेत नसतात ना म्हणत.
बर, ठीक आहे. हा, तू गोष्ट सांग.
एक चिमणी.
कावळा आहे ती.
मला वाटलंय चिमणीच आहे.
चिमणीच आहे तू. हा, सांग आता.
सांग की.
मी खातो, तू सांग.
तिथं खाजवतंय.
हा, तिथं
एक
काय?
हा, पडत माग कोलंटी होईल, नीट बसा.
हम्म.
हा, सांग आता गोष्ट.
बस बस.
गोष्ट सांग.
रुपयाची गोष्ट.
खाली बसू का?
<laughs> खाली बस मग, बोपेला रुततय तर. हा, सांग आता.
आई ग, हरे राम कृष्णा.
हा हा, हरे राम कृष्णा.
सांगू शरण्या.
एक कावळा होता, ती ढेऱ्यात पाणी हाय का बघत होता.
<laughs>
त्याला पाणी प्यायचं होतं.
बस, सॉरी. हा, तुझं तुझं.
मम्माला ओरडू का ग? होय शरण्या, मम्माला ओरडू?
आई ग.
ए मम्मा, आम्हाला हसू नको बर का.
नाही नाही.
एका चिमणी होती.
कावळा आहे ती.
मला वाटलं चिमणीच आहे का नाही.
हा, बोळकी.
तिथं पोचतोय मला.
हा, जरा हात ठेवतो.
उशी आण ना.
छोटी उशी होती ना तिथं.
कुठं चालली?
उशी छोटी.
ए उशी छोटी, बस तू खाली.
जाई तिथं छोटी उशी होती ना.
आहे ना, तिथं होती.
नाही इथं.
मगाशी होती तिथं.
खाली पडली वगैरे असेल ना.
वाचणार कसं?
लाईट बंद केल्यावर पुस्तकात दिसत नाही बाबडी.
ही लाईट.
नको राहू दे, बाहेर न राहू दे, अंधार पडलाय.
माऊचं काम चालू, मावला दिसत नाही कीबोर्ड.
मावच्या घरी लाईट नाहीये ना, <laughs> म्हणून बाहेरची लाईट लावली.
वेडी आहे का मग तू? काय पण म्हणते. हा सांग, मी ऐकते गोष्ट तुझी.
थांब, नवीन लाव, थांब. दुसऱ्या पुस्तकात जाऊ. हे पुस्तक
हे का की इथं किती पुस्तक आहेत, धरा ही सगळी पुस्तकं धरा, गोष्ट
द्या.
लाकूड तोडायचं सांगितलं.
सांगा.
लाकूड तोय ही पुस्तक घे.
हा, घेतो आपले सगळं.
म्हातारीची आहे का बघा कोणत्या पुस्तकात बघ ना मग.
हा, तेवढ्यात आपल्याकडे पुस्तक. हा,
सांगा गोष्ट सांगा.
एक जादूची एक जादू होती की ती म्हणत होती की लाकूड धर, ही लाकूड पाण्यात पडल्याली. मग तिकडे
हो
तिकडं बघ की पुढं
ह्याला.
हो हो बाळा, मी इकडे बघते आणि तू छान छान गोष्टी
बघ.
पाय वाजवू नको, तू वाजवू नको पाय, मला कानात कस तरी होतंय, तू तशी करते, तसं करू नको.
सांग. हो, पाय नको वाजवू वेळा.
माझ्या ह्याच्यात आवाज येत नाही.
सांगायचं तर काय ऐकू येडे. आपलं सांग. <laughs> हा,
काय सांगितलं र?
सिक्रेट नाही सांगायचं. हा.
माऊला
<coughs> सिक्रेट होतं का?
नाही, गोष्ट तरी सांग मग शरण्या.
बर गोष्ट सांगा, चला आवरा.